मग मंडळी, आज मी तुमच्यासाठी आणलेलं आहे इतके सुंदर प्रीमियम साड्यांचं कलेक्शन. तीन डिझाईन अवेलेबल आहे आणि तिन्ही डिझाईन मध्ये इतके सुंदर छान छान असे कलर तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे, अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये. तर आता याचा जो लुक आहे, मी स्वतः एक साडी वेअर केलेली आहे, ज्याचा लुक तुम्ही सुद्धाही पाहू शकतात किती छान असा दिसतोय, कारण की प्युअर पैठणी वाईब येते. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करूया ना, तर हे टोटली तुम्हाला प्युअर सिल्क मटेरियलमध्ये हा आर्टिकल भेटतो. जसं तुम्ही लुक पाहू शकतात किती छान असा दिसतोय. आणि अशाच प्रकारची जी डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे त्याही युनिक डिझाईन आहे आणि प्रीमियम क्वालिटीचे कलेक्शन तुम्हाला Apple Lifestyle मध्ये भेटून जाणार आहे. चला तर डिझाईन बघूया. तर मंडळी, ह्या तीन डिझाईन तुम्ही इथे पाहू शकतात की यामध्ये तुम्हाला तीन डिझाईन दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा ही, त्यानंतर सेकंड डिझाईन ही आणि त्यानंतर पूर्ण भरलेली अशा प्रकारची ही साडी. आता तिन्ही डिझाईन आपण बघणार आहोत, त्यानुसार मग सगळ्यात पहिल्यांदा मी आर्टिकल जो तुम्हाला दाखवत आहे त्यामध्ये येलो शेडमध्ये हा आर्टिकल भेटतोय आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की मल्टी कलरच्या थ्रेडचं वर्क केलेलं आहे आणि टोटली विविंग कॉन्सेप्ट तुम्हाला भेटून जाणार आहे आणि तीही गोल्डन जरीमध्ये. लुक वाईज साडी किती छान दिसते तेही तुम्ही पाहू शकतात. लाईट पेस्टल कलरमध्ये हे सगळे काही साड्यांचं कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. आणि पैठणी किंवा सिल्क साड्यामध्ये जितकं पेस्टल कलर किंवा जितके डार्क कलर छान दिसतात ना, तेवढेच पेस्टल कलर सुद्धाही प्रत्येक स्किन टोनला छान दिसतात. आता तुम्ही इथे पाहू शकतात की ह्या साडीचा पूर्ण जो पदर तुम्हाला मी दाखवते, यामध्ये तुम्हाला छान छान असे फ्लावरचे बुटे, त्यानंतर अशा प्रकारची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटून जाते. आणि त्याचनुसार याची जर आता ब्लाऊजची जर गोष्ट करूया तर ब्लाऊज पॅटर्न सुद्धाही तुम्ही पाहू शकतात किती छान आहे, कारण की यामध्ये तुम्हाला टोटली छोटे छोटे बुट्यांचं जे काम दिसतंय ते टोटली विविंग कॉन्सेप्ट मध्ये असणार आहे आणि विविंग अशा प्रकारे केलेली आहे की ती डायरेक्टली साडीमध्ये विविंग केलेली आहे. आणि आता जिथे आपण मिऱ्या वगैरे म्हणतो किंवा प्लेट्स म्हणतो ना, त्यांना बघू शकता तुम्ही छान अशी तुम्हाला बॉर्डर तुम्हाला इथे भेटते बघायला आणि वरच्या साईडला स्मॉल बॉर्डर भेटते, तीही एकदम युनिक पॅटर्न मध्ये डिझाईन केलेली आहे. आणि हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला Apple Lifestyle मध्ये बघायला भेटते अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये. तर मंडळी, हे कलेक्शन जेव्हा तुम्ही परचेस करतात ना, तेव्हा तुमचे कस्टमरांना तुम्हाला एक्सप्लेन करण्याची गरज नसते की हा कोणता फॅब्रिक आहे किंवा याची क्वालिटी कशी असणार आहे. कस्टमर जेव्हा स्वतः आपल्याकडे येतो ना, डायरेक्टली माल परचेस करणार आहे. आता तुम्ही ही एक डिझाईन बघितली, आता याचे कलर चार्ट बघूया, कारण की यामध्ये सुद्धा ही इतके छान असे इंग्लिश कलर अवेलेबल आहे. जसं पहिल्यांदा तुम्ही हा कलर पाहू शकतात की टोटली गोल्डन जरीचं पूर्ण साडीमध्ये वर्क बघायला भेटते, ज्यामुळे याचा जो लुक आहे ना पूर्ण प्रकारे धूपछाव साडी असं म्हटलं जातं ना आपल्याकडे, तशाच प्रकारचा लुक भेटते. आता थर्ड कलर इथे तुम्ही पाहू शकता किती छान आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा कलर भेटतोय, पूर्ण गोल्डन शेड दिसतोय, बट जेव्हा आपण त्याला अशा प्रकारचं वेअर करतो ना, त्यानंतर थोडासा लाईट तुम्हाला ब्ल्यू कलर यामध्ये पाहायला भेटतोय. आणि बॉर्डर ॲज it is सगळ्यांची सेम असणार आहे. गोल्डन जरीमध्ये तुम्हाला मल्टी थ्रेडचं वर्क इथे पाहायला भेटून जाणार आहे छोट्या छोट्या बुट्यांमध्ये. आणि साडीचा प्रॉपर लेंथची जर आपण गोष्ट करूया तर यामध्ये तुम्हाला six thirty metre with blouse सोबत हे कलेक्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. खूप काही छान असे कलेक्शन आहे, तर व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की बनून राहा मंडळी. तर आता एका डिझाईन मध्ये आपण बघितलेत की आपल्याकडे कशा प्रकारची व्हरायटी अवेलेबल होती. आता नेक्स्ट आर्टिकल आपण बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला छान इथे पाहू शकतात किती छान असा कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहे. आणि हो मंडळी, जेव्हा आपण ही साडी वेअर करतो ना, एकदम प्रीमियम आणि क्लासी लुक येतो, कारण की या साडीमध्ये कलर चार्ट सुद्धाही तशाच प्रकारे एकदम क्लासी अवेलेबल आहे. आता आपण बघणार आहोत हा फिरोजी कलर, कारण की मोस्टली आपल्याकडे फिरोजी कलर वगैरे याची खूप जास्त डिमांड असते, येलो रेड वगैरे अशा प्रकारचे. आता याचा तुम्ही लुक पाहू शकता पूर्ण साडीचा कसा असणार आहे आणि लुक वाईज ही साडी तेवढीच सुंदर असणार आहे. का? कारण की मंडळी मी स्वतः या साडीचा एक पॅटर्न वेअर केलेला आहे. डार्क कलर मध्ये तुम्ही पाहू शकता किती छान वाटतोय आणि यासोबत मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर केलेला आहे. बट जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसेल वेअर करायचं तर यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धाही आहे, मॅचिंग टोन टू टोन तुम्ही वेअर करू शकतात. आता साडीचा लुकची जर आपण गोष्ट करतोय तर यामध्ये तुम्ही पाहू शकतात किती छान असं तुम्हाला इथे पदर भेटतोय आणि तोही पूर्ण भरलेला. यामध्ये गोल्डन जरीचं विविंग कॉन्सेप्ट काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि साडीचा जो लुक आहे ना, आम्ही पूर्ण प्रकारे पैठणी सारखा दिलेला आहे, कारण की यामध्ये तुम्हाला लीव्हची डिझाईन, लीफ सोबतच तुम्हाला बेल पॅटर्न आणि फ्लावरची डिझाईन सुद्धा ही इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता ब्लाऊजची जर आपण गोष्ट करतोय तर ब्लाऊज तुम्ही सुद्धा पाहू शकता की यामध्ये थोडा वेगळा स्टाईलचा ब्लाऊज आहे. का? कारण की यामध्ये गोल्डन जरीची जी लाईन असते ना, त्या पूर्ण लाईन तुम्हाला दिलेल्या आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना खूप छान आणि सुंदर असा दिसेल. आता पूर्ण साडीमध्ये पाहू शकतात की छोटे छोटे जे बुटे असतात ना फ्लावरच्या गोल्डन जरीच्या, त्या तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे की पूर्ण प्युअर सिल्क मटेरियल मध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय आणि त्याची जी बॉर्डर किंवा घडी जी असते ना, ते सुद्धाही तुम्ही पाहू शकतात किती छान अशी घडी होऊन जाते. आता याची कलर चार्टची आपण गोष्ट करूया, यामध्ये तुम्ही पाहू शकतात किती छान असे कलर चार्ट अवेलेबल असणार आहे. जसं की येलो कलर सोबत तुम्हाला मल्टी कलरचे जे थ्रेड आहे त्याचं वर्क इथे पाहू शकतात की बॉर्डर मध्ये जी बॉर्डर आहे ना, त्या बॉर्डर मध्ये तुम्हाला पिकॉक, पॅरेट वगैरे आणि त्यानंतर फ्लावरची बेल पॅटर्नची डिझाईन सुद्धा इथे बघायला भेटून जाणार आहे. अशा प्रकारचे हे साडीचं कलेक्शन Apple Lifestyle मध्ये भेटतं. आता याची डिझाईन पॅटर्न पाहू शकतात, एकदम प्रीमियम क्लासी लुक जर हवा असेल ना, तर जसं काही ओकेजन वगैरे आहे किंवा रिसेप्शन, साखरपुडा वगैरे आपण म्हणतो, त्यासाठी तर हे सगळ्यात बेस्ट कलेक्शन असणार आहे. याचा लुक जो आहे ना, काही मुलींना कसं असतं की भाई मला साऊथ लुक पाहिजे, तर त्यांच्यासाठी हे स्पेशल कलेक्शन असणार आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. आता पर्टिक्युलर रेंज माहिती करायची, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल मेसेज करू शकतात. आता थर्ड आपली जी डिझाईन असणार आहे त्याचं एकदा कलर कॉम्बिनेशन पाहू शकतात किती छान आहे आणि यामध्ये तुम्हाला मी सुंदर असा कलर ओपन करून दाखवते, कारण की गोल्डन कलर जेव्हा आपण वेअर करतो ना, त्याचा जो लुक आहे ना एकदम रिच लुक येतो. रिच लुक तुम्हाला माहितीच असेल की कसा असतो. तर मंडळी इथे तुम्ही एकदा पूर्ण लुक वाईज साडी बघू शकतात किती छान आहे, कारण की गोल्डन कलरची साडी आहे आणि त्यामध्ये टोटली गोल्डन कलरची विविंग कॉन्सेप्ट म्हणजे की जरी कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला भेटतोय. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की ही जी साडी असणार आहे ना, यामध्ये टोटली तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट म्हणजे की यामध्ये पिकॉक वगैरे, त्यानंतर बेल पॅटर्न आहे, त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की छोटे छोटे फ्लावरची डिझाईन ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये असणार आहे आणि मल्टी थ्रेडचं वर्क तुम्हाला पूर्ण प्रकारे या साडीमध्ये पाहायला भेटतंय. आता ब्लाऊज पीसची जेव्हा आपण गोष्ट करतो ना, पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे, बट यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघाल तर छोटे छोटे बुट्यांमध्ये जे फ्लावर केलेले आहे ना, विविंग कॉन्सेप्ट मध्ये असणार आहे. लुक वाईज ही जी बॉर्डर असते, जेव्हा आपण ब्लाऊज वगैरे शिवतो त्यासाठी ही बॉर्डर दिलेली आहे. बॉर्डरही तुम्ही पाहू शकता किती छान अशी दिलेली आहे. आणि हो मंडळी, लुक वाईज याचा पदरही तितका सुंदर आहे जितका याचा ब्लाऊज सुंदर आहे. पाहू शकतात किती छान असा लुक येतोय. कलर कॉम्बिनेशन सुद्धाही एकदम बेस्ट असणार आहे. जेव्हा तुम्ही हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ऍड ऑन करणार ना करणार ना तर तुमची सेल डबल होण्याची गॅरंटी Apple Lifestyle घेते. आणि हो, प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट बिलकुल पण नाही करायचं, सेट वाईज कलेक्शन परचेस करायचंय. आणि आता जी डिझाईन मी तुम्हाला दाखवली ना, त्याचे कलर ऑप्शन सुद्धाही पाहू शकतात किती छान असे असणार आहे. एक से बढकर एक कलर पॅटर्न अवेलेबल आहे, कारण की पूर्ण साडीमध्ये एकदम भरगच्च भरलेली डिझाईन तुम्हाला भेटते. फिगर कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. जसं येलो शेड मध्ये सुद्धा पाहू शकतात किती छान असा पॅटर्न कलर छान दिसतोय. आणि हे सगळे काही कलेक्शन ना टोटली पेस्टल कलर मध्ये अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला डार्क कलर हवे असेल तर त्यामध्ये सुद्धाही भेटून जाणार आहे. आणि प्रत्येक सिटीमध्ये चालणारं हे कलेक्शन आपल्या महाराष्ट्रासाठी म्हणजे की ऑल ओव्हर सिटीसाठी चालणारं हे कलेक्शन सगळ्यात बेस्ट असणार आहे. तर मंडळी, आजचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, जर तुमच्या शॉपमध्ये अजून तुम्हाला नवीन साड्यांचं कलेक्शन हवं असेल तेही धमाकेदार, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.